आता घर घ्यायचे असो किंवा शॉप खरेदी, कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्याचं स्वप्न आता पैशा वाचून अडून राहणार नाही. नाशिकमधील गडकरी चौक, मुंबई नाका परिसरातील एस पी असोसिएटच्या माध्यमातून हाऊसिंग लोन, शॉप खरेदी, प्लॉट खरेदीसाठी, रिनोव्हेशन, नवीन घर बांधण्यासाठी तसेच हॉस्पिटल खरेदी किंवा बांधण्यासाठी यांसह कोणत्याही व्यवसायासाठी आता कर्ज मंजूर होणार आहे. अतिशय सोपी प्रक्रिया यांसह कमीत कमी कागदपत्रांमध्ये परवडणाऱ्या व्याजदरात कर्ज मिळत आहे. संचालक शरद चांगदेव पवार, सूरज मुरलीधर औटे, दयानंद मधुकर सांगळे यांनी एस पी असोसिएटकडून दिल्या जाणाऱ्या कर्जाची माहिती दिली.
नमस्कार, माझं नाव शरद चांगदेव पवार. मी एस पी असोसिएट म्हणून माझी एक फर्म आहे. तिथं आम्ही हाऊसिंग लोनचे कामं करतो. गेल्या आठ ते दहा वर्षापासून मी इथं काम करतो आहे. तर कस्टमरला आम्ही चांगल्यात चांगली सर्व्हिस कशी देता येईल ते आम्ही बघतो आहे. कस्टमरला घरी बसून पण आम्ही सर्व्हिस देतो आहे किंवा काही लोकांना पॉसिबल असेल त्यांना ऑफिसला बो बोलून पण आम्ही त्यांचे काम करून देतो आहे. तर गृहकर्जात जेवढं फास्ट म्हणजे जेवढं लवकरात लवकर आम्हाला काम करून देता येईल तेवढं आम्ही कस्टमरांचं काम करून देतो. तसंच बिल्डर लोक आहे, सी ए लोक आहे, त्यांना पण एकदम फास्ट सर्व्हिस आम्ही देतो आहे. तर इथं फक्त लोकांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करणे, फोन करणे, तिथपर्यंत आम्ही घरापर्यंत त्यांच्या जाऊन पोचणे, कागदपत्र जमा करणे, हे आम्ही त्यांना तिथपर्यंत सर्व्हिस देऊ शकतो. हा सिटी प्लाझा, गडकरी चौक, मुंबई नाका, नाशिक येथे आहे. तसेच माझा contact number nine five zero three one zero five nine five zero असा आहे. तसे तुम्ही तुमची काय रिक्वायरमेंट आहे तसं आम्हाला मिस कॉलद्वारे कळवा, व्हॉट्सअपद्वारे कळवा, तसे आम्ही तुमची रिक्वायरमेंट फुलफिल करून देऊ. तुमची गरज काय आहे, जोपर्यंत आम्हाला तुमची गरज कळत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला तशी सर्व्हिस देणार नाही. एखाद्या माणूस असा असतो का तो घरून बाहेर येऊ शकत नाही, काही I T engineer आहे, ते फक्त त्यांना वर्क फ्रॉम होम असते, तर त्या लोकांना आम्ही घरापर्यंत सर्व्हिस देतो आहे. हे नाशिकमध्ये आम्ही हे सुरुवात केली आता, तसं बाकी कोणी करत नाही आहे, पण आम्ही घरापर्यंत लोकांना सर्व्हिस देतो आहे. किंवा बिल्डर असो, डेव्हलपर असो, त्यांना पण त्यांच्या ऑफिसपर्यंत आम्ही त्यांची सर्व्हिस देतो आहे. त्याच्यामुळं जे काही कोणाला गरज असेल जशी तशी आम्ही त्याप्रमाणे फुलफिल करून देतो. आमच्याकडं खूप साऱ्या बँका आहे, म्हणजे एका छताखाली सर्व काही सगळे कामं केल्या जातात. म्हणजे इवन कुठली बँक पाहिजे, कस्टमरची चॉईस, आम्हाला ह्या नॅशनल बँकेतनं लोन करून पाहिजे, प्रायव्हेट बँकेतनं लोन करून पाहिजे, फायनान्समधून लोन करून पाहिजे, ती गरज आम्ही कस्टमरची फुलफिल करतो आहे. तर आमच्याकडं बँका आहे, एल I C housing आहे, H D F C bank आहे, I D B I bank आहे, बँक ऑफ बरोडा आहे, P N B housing finance आहे, ॲक्सिस बँक आहे, I C I C I bank आहे, अशा खूप साऱ्या बँका आमच्याकडं आहे. आणि सातत्याने आम्ही आठ दहा वर्षापासून सातत्याने काम करतो आहे. ते कोणाची आजपर्यंत कुठल्याही कस्टमरची आमच्याकडनं तक्रार नाही आहे. तसं तुम्हाला कोणाला काहीही जर गरज पडली तसं तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आमचा contact number nine five zero three one zero five nine five zero.
नमस्कार, मी सूरज मुरलीधर आवटे, नुकतंच शरद पवार सरांच्या मार्गदर्शनाखाली सानवी फायनान्शियल सर्व्हिसेस या नावाने डी एस ए स्टार्ट केलेला आहे. मी गेल्या दहा वर्षापासून गृहकर्जाच्या क्षेत्रामध्ये काम करतो. एक तारखेपासनं शरद पवार सरांनी काही मार्गदर्शन केलं, त्याच्यानुसार त्यांची जी एस पी असोसिएट नावाची ही संस्था आहे, ही गेल्या बारा पंधरा वर्षापासून गृहकर्जामध्ये कार्यरत आहे. आम्ही L I C, H D F C, I D B I bank, I C I C I bank, small case finance बऱ्याचशा कंपन्यांसोबत काम करत असतो. आमच्याकडे गृहकर्जाची जी काय प्रोसेस आहे, याचा टाईम पिरियड हा दोन दिवसाचा असून आम्ही तीन ते चार दिवसामध्ये प्रपोजल पूर्ण रेडी करून कस्टमरला सर्व्हिस देत असतो. आम्ही जवळपास नाशिकमधल्या नावाजलेल्या दोनशेपेक्षा जास्त डेव्हलपर, सी ए, आर्किटेक्ट या लोकांसोबत कार्यरत आहोत. कुठल्याही प्रकारची आत्तापर्यंत ना बारा पंधरा वर्षामध्ये शरद पवार सरांकडे कंप्लेंट आलेली आहे, ना दहा वर्ष मी गृहकर्जाच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना माझ्या नावावरती कुठल्या प्रकारची कंप्लेंट आहे. आम्ही अतिशय उत्तमरित्या कस्टमरला सुविधा प्रोव्हाइड करत असतो. दररोज जवळपास आमच्याकडे बऱ्याचशा केसेसमध्ये आम्ही एका दिवसामध्ये सुद्धा सँक्शन करून डिस्बर्समेंट हँडओव्हर केलेली आहे. आमचा सप कस्टमरसाठी डेव्हलपर, आर्किटेक्ट, सी ए लोकांसाठी आहेच, तरी बऱ्याच जे काय आमचे सहकारी आहे, जसे की आमचा अजून एक पार्टनर आहे दयानंद सांगळे, नंतर आमचे सहकारी आहे अनिकेत जाधव, पंकज पवार, आमची आमची जवळपास पाच ते सात लोकांची अजून पण टीम आहे. नाशिकमध्ये आम्ही उत्तमरित्या काम करत आहोत. नाशिकचा असाच सपोर्ट आम्हाला नेहमी लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. कॉन्टॅक्ट नंबर अठ्ठ्याण्णव साठ त्र्याण्णव सत्याहत्तर चौऱ्याहत्तर असा असून हा व्हॉट्सअपला देखील आहे, nine eight six zero nine three triple seven four या नंबरवरती तुम्ही मिस कॉल पण देऊ शकता, व्हॉट्सअप पण करू शकता, फोन पण करून तुमच्या कर्जाबद्दल कधीही कुठल्याही प्रकारची माहिती तुम्ही मिळवू शकता. आमचा पत्ता D four city plaza, Breach Candy हॉस्पिटलच्या समोर, कालिका मंदिराच्या जवळ, गडकरी चौक, मुंबई नाका, नाशिक असा आहे.
अधिक माहितीसाठी अठ्ठ्याण्णव साठ त्र्याण्णव सत्याहत्तर चौऱ्याहत्तर, पंच्याण्णव शून्य तीन दहा एकोणसाठ पन्नास, पंच्याण्णव पंचेचाळीस त्रेसष्ट शहाऐंशी शहाऐंशी या क्रमांकावर संपर्क करण्याचं आवाहन संचालकांच्या वतीने करण्यात आलंय. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.